सोन्या चांदीचे भाव आज प्रचंड घसरले आहेत, ज्याचं कारण आहे आज सकाळी आलेली एक बातमी. एक बातमी जी सोन्या चांदीच्या बाबतीत आहे, जी ऐकल्यानंतर तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. या बातमीमुळे काही जण खुश होणार आहेत तर काही नाराज होणार आहेत. ज्यांना सोनं खरेदी करायचं ते खुश होतील, ज्यांनी आधी खरेदी केलं ते आता प्रचंड नाराज होणार आहेत. आजच्या सोन्याचा भाव किती रुपयांनी कमी झालाय की ज्यांना घ्यायचे ते लोक खुश होणार आहेत आणि काल परवा ज्यांनी घेतले ते लोक का नाराज होणार आहेत? नेमकं काय बातमी आली होती? सरकारने सोने चांदीच्या विषयी काय असा निर्णय घेतला होता? आज सकाळी अशी कोणती बातमी आली की ज्यामुळे सोनारांच्या दुकानामध्ये गर्दी झाली? आजचा ताजा भाव काय आहे? अठरा कॅरेट सोन्याचा आजचा ताजा भाव काय आहे? बावीस कॅरेट सोन्याचा आजचा ताजा भाव काय आहे? चोवीस कॅरेट सोन्याचा आजचा ताजा भाव काय आहे? त्याचबरोबर चांदी किती रुपये किलोनी आज विकली जात आहे? का आज सकाळी सकाळी एक बातमी वाऱ्यासारखी पसरली होती, त्याचा परिणाम म्हणून का आज सोन्याचं मार्केट इतकं खाली आलेलं आहे? ज्यांनी काल सोनं खरेदी केलं ते लोक का नाराज झाले आहेत? आता इथून पुढं सोन्याचा जो उतार चढावा महिनाभर कसा राहणार आहे? दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याची वाटचाल कशी राहणार आहे? सगळी सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तुम्हाला आत्ता एक दोन दिवसात सोने खरेदी करायचं असेल किंवा येणाऱ्या महिनाभरात लग्न सराईसाठी सोनं करायचं खरेदी करायचं असेल किंवा दोन हजार सव्वीसमध्ये तुमचं सोनं खरेदी करण्याचा विचार असेल तर हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक पहा. तुमचे हजारो लाखो रुपयांचा फायदा करणारा हा व्हिडिओ आहे. सोन्या चांदीच्या बाजारामध्ये एक बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि ही बातमी जी ऐकल्यानंतर संपूर्ण देशाच्या पायाखालची जमीन सरकली. सोन्या चांदीचे भाव असे पडले की ज्यांनी काल सोनं खरेदी केलं होतं ते लोक आता रडत आहेत आणि ज्यांना आज खरेदी करायचं आहे ते आता हसत आहेत. तुम्ही पाहिलं असेल, सोन्या चांदीचे भाव जर आपण ऑक्टोबरमध्ये बघितले तर वाढायला हळूहळू सुरुवात झाली होती. साधारणपणे ही जी वाढ होती ही दिवाळीपर्यंत अगदी व्यवस्थितपणे सुरू होती. सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव हजार रुपये प्रति तोळ्यापासून सुरू झालेली ही वाढ एक लाख चौतीस हजार रुपयेपर्यंत दिवाळीच्या दिवसापर्यंत गेली होती. पण त्यानंतर जी भावाला घसरण लागली ती अत्यंत भयानक होती, ज्यामुळे एक लाख चौतीस हजार रुपयेपर्यंत गेलेलं सोनं एक लाख दहा हजार रुपयेपर्यंत आलं होतं. सोन्याची हालचाल व्यवस्थित सुरू होती, पण अचानक एक बातमी वाऱ्यासारखी पसरली जी आज सकाळी आली, जी ऐकून काल ज्यांनी सोनं घेतलं ते रडायला लागले आहे, ज्यांना आज सोने खरेदी करायचे ते प्रचंड खुश झाले आहे. पाच मिनिटांपूर्वीच या बातमीचा परिणाम म्हणून आजचे ताजे भाव जे आहे ते अक्षरशः पडले आहेत. सोने चांदीचा नवा भाव पाहिल्यानंतर ग्राहकांच्या चेहऱ्यावर हसू आला आहे, पण आधी खरेदी केलेले लोक आता रडू लागले आहेत. मग नेमकं घटना काय घडली आहे, आपण ती बातमी म्हटलं काय आहे, त्या बातमीचा परिणाम काय होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचे ताजे सोन्याचे भाव काय आहेत, का लोक आज हसू लागले आहेत. पहा, बातमी अशी आहे जी आली होती एका व्यक्तीच्या बाबतीत ज्यांचं नाव आहे डोनाल्ड ट्रम्प. आता डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. आता तुम्ही म्हणाल अमेरिका आणि भारतातल्या सोन्याच्या मार्केटचा काय संबंध आला, तर पहा, अमेरिका म्हणजेच ट्रम्प यांनी सोन्यावर तीस टक्के टॅरिफ लावण्याचा प्रयत्न केला होता.
तीस टक्के टॅरिफ म्हणजे तीस टक्के टॅक्स लावण्याचा प्रयत्न केला होता. आता ज्यामुळे आज सकाळी सराफा बाजारमध्ये मोठी खळबळ उडाली होती. सोन्यावर जर तीस टक्के टॅक्स लावला तर सोन्याची किंमत ही तीस टक्क्यांनी वाढली असती. म्हणजे एक लाखातवर जर सोनं असेल तर एक लाख तीस हजार रुपयाचं सोनं हे झालं असतं, जे फक्त अमेरिकेच्या निर्णयामुळे सोन्याच्या भावात गती आली असती, सोनं विकत घेणाऱ्यांना प्रॉब्लेम आला असता. आता तुम्ही म्हणाल अमेरिकेने जरी टॅक्स लावला तर आपल्या देशावर काय परिणाम होणार? तर पहा, अमेरिकासोबत जर बघायला गेलं तर भारत, रशिया, चीन अशी देश आहेत की जिथे सगळ्यात जास्त सोनं जे आहे ते विकत घेतलं जातं, जिथे सोन्याचा सगळ्यात जास्त साठा आहे, सोन्याची डिमांड सर्वाधिक असते. मग अशा देशांना जर तीस टक्के महाग जर सोनं विकत घ्यावं लागलं तर याचा अर्थ तुम्ही सोनं कशा पद्धतीने जाईल याचा एक अंदाज लावू शकता. त्यामुळे आंतरराष्ट्रीय जे सोन्या चांदीचं मार्केट होतं ते अतिशय कडाडलं होतं ते एका निर्णयामुळे. आता हाच जे वातावरण बनते ते वातावरण अतिशय वेगळं झालं होतं. अखेरीस नरेंद्र मोदी साहेब यांनी मोठा निर्णय घेतला आणि त्या निर्णयामुळे या टॅरिफला त्यांनी जुमानलं नाही, टॅरिफ लावण्याचा त्यांनी विचार केला होता. अक्षरशः मोदींनी निर्णय घेतला ज्यामुळे ट्रम्प झुकले. जेव्हा काल रात्री ही बातमी आली होती तेव्हा अचानक सोन्याचे भाव तीन हजार रुपये अठरा कॅरेटचे, चोवीस कॅरेटचे चार हजार रुपये अशा पद्धतीने वाढले होते. पण मोदींनी अचानक सकाळी सकाळी तो निर्णय घेतला आणि ट्रम्प यांना उत्तर देत की कसलाही टॅक्स तुम्ही लावता येणार नाही असा निर्णय त्यांनी घेतला असल्यामुळे खरंच हा भारताचे एक प्रकार विजय झाला असं म्हणता येणार आणि भारत झुकला नाही अमेरिकेमुळे, अक्षरशः एक प्रकारे विजय झाला असं म्हणता येणार आहे. त्यामुळे कसल्याही प्रकारचा टॅक्स आता लावता येणार नाही. मग हा जो टॅक्स लावण्याचा विचार अमेरिकेने केला होता तो त्यांच्याच चांगा झाला असं आल्यासारखं दिसून आलं. कारण की जर या टॅक्सचा निर्णय झाला असता तर भारतात भाववाढ झाली असती. मोदींच्या मुत्सद्दीपणामुळे हे प्रकरण जे आहे ते तिथेच थांबलं आणि ज्यामुळे काल संध्याकाळी ज्यांनी सोनं घेतलं होतं त्यांची आता अगदी ससे होलपट झाली आहे. त्यांनी महागात सोनं खरेदी केलं, कारण की कालची ही बातमी होती आणि त्या बातमीनंतर सोन्यामध्ये प्रचंड उसळी आली. पण आज सकाळी मोदींनी हे जाहीर झाल्यानंतर अक्षरशः सोनं इतकं आपटलं की ज्यामुळे ग्राहकांची गर्दी झाली. मग आता अठरा कॅरेटचा आजचा ताजा भाव काय, चोवीस कॅरेटचा आजचा ताजा भाव काय आहे, बावीस कॅरेटचा ताजा भाव आजचा काय असणार आहे, चांदीचा आजचा दर काय असणार आहे आणि येणाऱ्या काळात सोनं खरेदी करायचं असेल तर आत्ता करायचं आहे की नंतर करायचं, काय करायचं. आता अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण बोलतोय. पहा,
अमेरिकेच्या टॅक्स वाढवण्याच्या धमकीला न घाबरता भारत सरकारने मोठा निर्णय घेतल्यामुळे अमेरिकेला झुकावं लागलं आणि भारताने एक नवीन सोनेबिन लागू केले आहे. हे सोनेबिन लागू केल्यामुळे आता सोन्या चांदीच्या किमतीमध्ये मोठा फरक पडला आहे. हे सोनेबिन लागू केल्यामुळे दोन हजार सव्वीसमध्ये काय घडणार आहे, काय आजचे ताजे दर आहे, सगळं सविस्तर तुम्हाला आता सांगणार आहे. सरकारी निर्णयामुळे आता सगळे चित्र स्पष्ट झाले आहेत. दोन हजार सव्वीस पर्यंत सोन्या चांदीचे दर कसे राहतील सगळं सविस्तर तुम्हाला आता कळणार आहे. ज्यांना सोनं विकत घ्यायचं आहे त्यांच्यासाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे, कारण या सरकारी निर्णयामुळे सोन्याचे दर कमी झाले आहेत. ते नेमके किती दिवस कमी राहणार, दोन हजार सव्वीसमध्ये काय होणार आहे, सोने बिलाने सोन्या चांदीवर कसा प्रकारे प्रभाव टाकला आहे, आजचा सोन्याचा सद्यस्थितीतील भाव किती आहे, चांदी आज किती रुपयांनी स्वस्त झाली आहे, सर्व सविस्तरपणे तुम्हाला सांगणार आहे. सोनं खरेदी करायचं असेल तर तुम्ही फक्त दोन मिनिटं काळजीपूर्वक लक्ष द्या, कारण या माहितीमुळे तुमची हजारो नाही तर लाखोंची बचत होऊ शकते. गेल्या दोन महिन्यात सोन्याने सर्व मागील विक्रम मोडले होते. लोक सोन्याचे दर कधी कमी होतात, सोनं स्वस्त कधी होईल याची वाट पाहत होते. दिवाळीच्या काळात सोन्याचे दर गगनाला भिडले होते. त्यानंतर काही दिवस ते उतरू लागले. पण आज जे घडले ते अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण नवीन सोने बिलाची बातमी जाहीर झाल्यानंतर गेल्या सहा महिन्यात जेवढे दर खाली आले नव्हते तेवढे एकाच दिवसात आले आहेत. त्यामुळे आजचे सोन्याचे दर पाहून तुम्हाला मनस्वी आनंद होईल. आजचे अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचे दर ऐकल्यानंतर तुम्ही इतके उत्साहित व्हाल की लगेच सोनं खरेदी करण्यासाठी जाल, कारण सोन्या चांदीचा अखेर मूल्यांकनाचा फुगा फुटला आणि त्यातल्या त्यात भारत सरकारने नवीन सोने बिल लागू केले आहे, जी दोन हजार सव्वीस मधील सोन्याच्या मूल्याशी संबंधित आहे. एक जानेवारीपासून सोन्याचे दर कसे बदलणार या संदर्भात सोने बिलाच्या या निर्णयाची बातमी आली, ज्यामुळे सोन्याचा भाव अक्षरशः नियंत्रणात आला आहे. मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या मूल्याने लोकांना त्रास दिला होता. काही तज्ज्ञ लोक म्हणत होते की सोनं आता दीड लाखाच्या वर जाईल, तर काही लोक दोन लाखांच्या पार होईल असे म्हणत होते. तेव्हा सोनं आभाळाला गवसणी घालत होते. पण अचानक नवीन सोने बिलामुळे संपूर्ण बाजाराचे स्वरूप बदलून गेले आहे. मग आजचे सद्य सोन्याचे दर किती आहेत, चांदीचे दर किती ते मी सांगेनच, पण मग सोने बिलाने सोन्या चांदीवर कशा प्रकारे प्रभाव टाकला आहे, दोन हजार सव्वीसमध्ये दर किती रुपयांनी राहतील, दोन हजार सव्वीसमध्ये असं काय होणार आहे की ज्यामुळे लोक आजच खरेदी करायला धावत आहेत. पहा, तुम्हाला जर तुमच्या लग्नासाठी, विविध समारंभांसाठी किंवा गुंतवणुकीसाठी जर सोनं विकत घ्यायचं असेल तर तुम्ही ही माहिती पूर्णपणे पाहून घ्या. पहा, सर्वात आधी आपण चांदीचे वर्तमान दर पाहतोय. एक ग्रॅम चांदीचा जो दर आहे तो एकशे एक्कावन्न रुपये पन्नास पैसे प्रति ग्रॅम आहे. त्यानंतर दहा ग्रॅम चांदी एक हजार पाचशे पंधरा रुपयांत मिळणार, तर एक किलोचा आजचा चांदीचा भाव एक लाख एक्कावन्न हजार पाचशे रुपये असणार. आता सगळेजण ज्याची वाट पाहत आहात तो म्हणजे सोन्याचा दर. अठरा कॅरेट सोन्याचा जो दर आहे एक ग्राम वजनाचा तो आहे नऊ हजार चारशे पंचावन्न रुपये प्रति ग्रॅम. तोच अठरा कॅरेट दहा ग्राम सोन्याचा दर बघायला गेलं तर तो आहे चौऱ्याण्णव हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर बावीस कॅरेट सोन्याचा दर जो आहे तो एक ग्रामसाठी अकरा हजार दोनशे चोवीस रुपये प्रति ग्रॅम. तोच बावीस कॅरेट दहा ग्रामचा दर असेल एक लाख बारा हजार दोनशे चाळीस रुपये. चोवीस कॅरेट सोन्याचा दर बघायला गेलं तर एक ग्रामसाठी बारा हजार तीनशे ऐंशी रुपये आणि दहा ग्राम चोवीस कॅरेटचा दर आज बघायला गेलं तर एक लाख तेवीस हजार आठशे रुपये आहे.